इराणमध्ये रविवारी रात्री झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. रेस्क्यू टीमने दुर्घटनास्थळी दाखल होत अपघातग्रस्त हेलिकॉप्टरची पाहणी केली. मात्र या हेलिकॉप्टरमधून प्रवास करत असलेल्या सर्वांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांच्यासह परराष्ट्र मंत्री अमीर अब्दुल्लाहियन, राज्यपाल मालेक रहमती आणि धार्मिक नेते मोहम्मद अली आले हाशेम यांचाही समावेश आहे. हेलिकॉप्टर दुर्घटनेत इराणच्या राष्ट्रपतींच्या मृत्यूची पुष्टी झाल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला. इब्राहिम रईसी यांच्या निधनाचे वृत्त ऐकून धक्का बसला. भारत इराणचे संबंध मजबूत करण्यात त्यांनी दिलेले योगदान कायम लक्षात राहील. त्यांचे कुटुंब आणि इराणच्या नागरिकांप्रती माझी सहसंवेदना आहे, अशा शब्दात पंतप्रधान मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. तसेच या कठीण प्रसंगात भारत इराणसोबत आहे असा विश्वासही त्यांनी दिला आहे. इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांच्या हेलिकॉप्टरला अपघात झाल्याचे वृत्त आल्यानंतर आंतरराष्ट्रीय राजकारणात खळबळ उडाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन आपली सुट्टी स्थगित करून आणीबाणीच्या बैठकीसाठी व्हाईट हाऊस येथे परतले. इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांची हत्या झाली असण्याचा संशय अमेरिकेने व्यक्त केला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.